मावशी आहेत, त्यांना सांडगे आणि पापड लागतात. तर त्या म्हणल्या, ताई तुम्ही करताय ना तर घेऊन या. तर हे हॉटेलसाठी तिकडे द्यायला चाललेले आहे. आणि आपल्या हॉटेलला बी पापड लागतात. आम्हाला पण त्यांची ऑर्डर आली, कारण काल आपण हिरव्या मिरचीची पापड केलेत लसूण टाकून, त्यामुळं मग ते म्हणले आम्हाला पण द्या. आता त्यांना पण द्यायची चालली ही ऑर्डर. आणि चला म्हणलं मटेरियल पण घेऊन जायचं आहे. आणि आज दादा जरा उशिरा उठलाय, मग त्याला आता डायरेक्ट हॉटेललाच सोडून यायचं आहे. चला. तर आज केलं कुरडया आणि बटाटा चकली हिरव्या मिरचीची केलेली आहे. तर आज काय सकाळ सकाळ व्हिडिओ काढायला भेटला नाही. आमची 1:15ला 1:30ला रात्री लाईट गेली, त्यामुळं मग मोबाईल मी चार्जिंगलाच लावले, त्यामुळं काही व्हिडिओ काढला नाही आहे. तर आता हे झाले सांडगे पॅकिंग. सांडगे 1 किलो पाहिजे त्यांना आणि पापड 1 किलो पाहिजे होते. आपण पापड बी दिले. तर पापडाचा तुकडा होत नाही, काय नाही काय नाही असे. आता त्यांना गेल्यावर सांगायचं त्यांच्या घरी जरा थोडं सुकवा मग. तर चला. आणि ऑर्डरची चिठ्ठी, चिठ्ठी कुठे आहे बाजाराची? हा.
खिशात.
खिशात घेतली दादूनी. तर चला आता बाजार जाताना घेऊन जायचं आहे. कुठं मिरची, कांदे काय काय सांगितलंय त्यांना. तर हे आपल्या ह्यांचं आहे. ही एकच पिशवी घ्यायची आपल्याला हॉटेलला, अशा पिशव्या मोठ्या मोठ्या लागतात. आता तरकारी भरपूर घ्यायची आहे. तर चला हॉटेलमध्ये गेल्यावर ती तरकारी घेतली, पिशवी गच्च भरली फुल. आता काढ. 50 रुपये द्या.
दे दादा, 100 पण नवीन आहे, ह्यांना पण चांगला होऊ दे. असं काय करतो? व्हिडिओ काढतो का?
हा.
चुकलं.
हां. तर आलते ते दिले. आणि ते हॉटेलमध्ये पसारा काय आणलाय, कशासाठी आणलाय? सिद्धू म्हणतो घरी न्यायचं आहे घरी, तर तुम्हाला दाखवते. होय, आता काय करावं, लग्न करायचंय. होय, आधी मला सांभाळा.
ही काय लग्नात चालू मिळालेली आहे.
आधी मला सांभाळा.
सगळं आणलंय मी.
बघितलं काय काय आणले हो का त्यांनी, माहीत नाही कशासाठी आणले काय, आणि म्हणतात मी लग्न केले म्हणून. काम करा, एक सांभाळून दाखवा मलाच आधी. कशासाठी आणले सांगा नाही. होय हो.
हा, कशाला आणले काय माहीत नाही. काय तर असेल कोणाचं लग्नाचं बिग्नाचं, का लग्न करायला घेतलंय काय माहिती. इथं आता त्यांचा पसारा दिसतोय, कारण हॉटेल आपलं खूप मोठं आहे ना. कपाट आहे आणि तिकडं भांडी आहेत, सगळं आहे, फ्रीज, कूलर आणि इथं ही आहे टिपू आहे, इथं सोफा. काय माहिती कशासाठी घेतले. तर ते भांडी, मांडणी, कपाट, दिवाण ते आणले ना, तर ते कशाचं आहे माहिती का? इथलं जे जे हॉटेल आहे ना, त्यांच्या मालकाचं कोणाचं तर लग्न झाले आणि तिसऱ्या मजल्यावरती राहतात. ते कसा पसारा न्यायचा म्हणून त्यांनी आपल्या हॉटेलमध्ये तिथं ठेवलेलं आहे. त्यांचं काय लग्न बिग्न नाही करायचं, खोटं काही बोलतात आणि हसतात बघा, तिकडे गेलेत आता. आणि त्यासाठी ते पसारा आणलेला आहे, कुठं ठेवायचं म्हणून आपलं ठेवलं इथं. पण खोटं बोलतात मला. दादा फोन वाजतोय.